हा komal's kitchenचा first vlog आहे बघा. यामध्ये मी गावाकडच्या सर्व गोष्टी शूटिंग केलेल्या आहेत. आपण बघूयात बघा. मस्त अशी समोर तुम्हाला आंब्याची बाग दिसत असेल. छान असा वारा सुटलेला आहे बघा. आणि झाडं एकदम छोटी छोटीच आहेत, झाडं मोठी नाही आहेत, त्यामुळे जवळ गेल्यानंतरच ओळखता येतात, जास्त लांबून ही झाडं ओळखता येत नाही आहेत. बघा मस्त असं झाड आलेलं आहे. हे बघा कोरफडीचं एकच रोप लावलेलं होतं, त्याची किती मोठी कोरफड पसरलेली आहे बघा. मस्त असं डेरेदार झाड पसरलेलं आहे. आणि हे झाड आहे आवळ्याचं. हे बघा पपईच्या तीन चारच पपया आलेल्या आहेत, पण त्या आणखी छोट्या आहेत. आणि येथे बघा विहीर खूप जास्त खोल आहे बघा. आत्ता नवीनच बांधकाम केलेलं आहे, त्यामुळे बघा आणखी साईडने त्याला काहीही बांधलेली नाहीये. बघा मस्त असं पाणी कसं पाझरतं आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया, खूप जास्त खोलवर आहे. बघा मस्त असं पाणी दिसतं आहे, पण पाणी खूप खाली गेलेलं आहे, एकदम थोडंसं पाणी आहे. बघा मस्त पाणी दिसत आहे. आणि हे आहे माझं माहेरचं घर. घर कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा काजूचं रोप आणि हे आहे ॲपलचं रोप. बघा छान असे त्याला फुलं पण आलेली आहेत. ॲपलचे चार ते पाच रोपं लावलेली आहेत बघा. आणि इथे बघा हे आहे लिंबाचं रोप, त्याच्यामध्येच आपण आळूची रोपं पण लावलेली आहेत एक दोन. बघा मस्त अशी सफरचंदाची रोपे मोठी झालेली आहेत. हे पण बघा सफरचंदाचंच आहे. आणि हे कशाचं झाड आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. येथे बघा ह्याला एकदम छोटासा चिक्कू पण आलेला आहे, मस्त असा छोटासा चिक्कू आलेला आहे बघा. हे बघा भेंडीचं किती छोटंसं रोप आहे, पण त्याला एक छोटीशी भेंडी आलेली आहे. आणि गवारीची पण काही रोपे आहेत, त्यामध्ये बघा छान असे गवार आलेले आहे बघा. आणि हे कशाचं रोप आहे हे पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. याला आणखी शेंगा आलेल्या नाही आहेत. आणि हे बघा मस्त असं आंब्याचं झाड आहे आणि त्याला कैऱ्या बघा भरपूर लागलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये असं झाड बघितलं की एकदम शांतता वाटते, एकदम थंड वाटतं मनाला. बघा मस्त अशा कैऱ्या आलेल्या आहेत आणि एकदम हाताने तोडता येतील एवढ्या खाली आहेत त्या कैऱ्या. आणि संध्याकाळचे साडेपाच सहा वाजलेले आहेत, त्यामुळे बघा सूर्य मावळतीला आलेला आहे आणि हे दृश्य एकदम छान दिसत आहे. बघा मस्त अशा कैऱ्या दिसत आहेत. बघा झाड बघा किती छान दिसत आहे. आणि रेसिपी बनवण्यासाठी मला कैऱ्या हव्या होत्या, त्यामुळे मी कैऱ्या तोडून घेतलेल्या आहेत. आणि रुचिक तोंडावरती पडू नये म्हणून बघा तोंड थोडंसं बाजूला घेतलेलं होतं मी, कारण त्याला जो रुचिक असतो तो जर तोंडावरती हातावरती पडला तर त्याने जखम होते. त्यामुळे बघा कैऱ्या तोडत असताना पण काळजी घेऊनच तोडाव्या लागतात. बघा मस्त अशा कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. आपण याच लोणचं बनवणार आहोत. लोणच्याची रेसिपी पण मी लवकरच टाकणार आहे. त्यासाठी बघा मी कैऱ्या तोडून घेतलेल्या आहेत. बघा वरती पण जास्त कैऱ्या आहेत, पण आपल्याला एवढ्या कैऱ्यांची गरज नाही आहे. आणि इथे बघा श्रीषाने घास घेतलेला आहे थोडासा, तिला चारायचा आहे तो शेळीला. इथे बघा आता मस्त असं केळीची झाडं आहेत. बघा केळीचा घड चांगला पिकलेला आहे. झाडावरतीच बघा केळी छान अशी पिकलेली आहेत. केळी बघा छान अशी येल्लो कलर आल्यानंतर थोडासा हा घड आपल्याला आता काढून न्यायचा आहे घरी. आपण असाच घड नेऊन घरी ठेवून दिला तरी ती केळी आपोआप पिकतात, त्याला कशातही पिकायला घालण्याची गरज पडत नाही. इथे बघा नारळाची पण चांगली दोन तीन झाडे आहेत आणि त्याला नारळ पण मस्त आलेले आहेत. बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा चिक्कूचं इथे पण मोठं झाड आहे. इथे बघा पाखरांनी केळी कशी खाल्लेली आहे. हा घड पण उतरवण्यासाठी आलेला आहे. दोन घड काढून नेणार आहोत आज आपण. बघा मस्त अशी आम्ही तर तिथंच केळी तोडून खायला चालू केलेली होती. बघा तीन चार केळी पिकलेली होती चांगली. श्रीषा बघा केळी कशी खातीये, मस्त अशी टेस्ट लागते या केळींची. श्रीषा तिच्या आजोबांसोबत बसून केळी खातीये बघा मस्त. आणि इथे बघा नारळाला बघा किती छान असे नारळ आलेले आहेत. केळीचा घड बघा आम्ही उतरवून घेतलेला आहे आणि आता आम्ही तो घरी घेऊन जाणार आहे. श्रीषाच्या आजोबांनी तो घड बघा, पप्पांनी तो घड उतरवून आणलेला आहे. आता आपण तो घरी घेऊन जाणार आहोत. इथे बघा पोल्ट्री आहे, पण त्यामध्ये पक्षी अजून सोडलेले नाही आहेत, त्यामुळे रिकामीच आहे ती. उन्हाळ्यामध्ये जास्त हीट असल्यामुळे आपण पक्षी सोडलेले नाही आहे. आणि इथे बघा कढीपत्त्याची झाडे आहेत काही. कढीपत्ता आपण घेऊन जाऊया घरी जाताना. आणि घरी बघा आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि टेरेसवरतून बघा मस्त असा व्ह्यू दिसतो आहे. सूर्य छान असा मावळतीला आलेला आहे. आणि बघा मस्त अशी पुढे आंब्याची बाग दिसते आहे. आणि बघा समोरच शुगर फॅक्टरी आहे, समोरच्या बाजूला थोडासा व्ह्यू दिसतो आहे तो पण. बघा मस्त असा व्ह्यू दिसतो आहे. इथे बघा आपली तुळस आहे, छोटंसं वृंदावन केलेलं आहे बघा तुळशीसाठी. आणि हा सनसेट व्ह्यू एकदम सुंदर दिसतो आहे बघा. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.